पापलेट, ताजा ताजा पापलेट, लवकर लवकर या.
काय पापलेट घेऊन काय काय चाललंय काय इकडे?
हो, हा पापलेट आहे, ह्याच्या ह्याचं बनवणार आहे मी मस्तपैकी तंदूर पापलेट.
तंदूर पापलेट फ्राय ठाण्यामध्ये?
येस येस.
हा हा वेगळा पापलेट वाटतोय, कोणता पापलेट आहे हा?
हो, हा सा सरंगा आहे, पापलेटचाच एक प्रकार आहे सरंगा. तो पापलेट तंदूर करून देणार आहे मी तुम्हाला आता मस्तपैकी. धर आनंद, दे मस्तपैकी कापून आपल्या पद्धतीचा.
हा ताई द्या की.
हा बघा कसा मस्त गुलाबी गुलाबी आहे, याचा अर्थ हा मस्त ताजा ताजा आहे मासा. हा आहे अफलातून स्पेशल तंदूर मसाला. हे आहे राईचं तेल आहे. पापलेट आपण मस्तपैकी स्वच्छ क्लीन करून घेतलेला आहे.
नमस्कार ताई, हे खायचंय, तोंडाला पाणी सुटतंय, म्हणजे पब्लिकने कुठे यायचं खायला?
नमस्कार. हो, अफलातून मध्ये यायचं आहे, जे ब्रह्मांड मध्ये आहे, घोडबंदर रोडला, ठाणे वेस्ट मध्ये.
हां,
आपल्याकडे व्हेज नॉनव्हेज दोन्ही आहे.
अरे
मालवणी पद्धतीचं आहे, इंडियन, चायनीज, तंदूर असं आपण सगळ्या पद्धतीचं जेवण सर्व करतो इथे.
अच्छा. आणि हा तुम्ही बोलत होता अलिबागवरून आलाय पापलेट तुमचा?
हो, हा जो सारा सरंगा आहे हा अलिबागवरनं आणलेला आहे.
हां, अच्छा, स्पेशल अलिबाग टू ठाणे.
हो हो, अलिबागचा आहे हा स्पेशल, त्यामुळे हा तेवढाच फ्रेश आणि तेवढाच टेस्टी असणार आहे.
अरे वा.
हा बघा मस्तपैकी मसाला लावून झालेला आहे आपला ह्याला. आनंद दर लाव बघ.
हा मॅडम. हा आता कसा बरोबर बसला, तर आपण याला थोडा अजून मसाला लावून घेऊ. हा बघा, चला आता भट्टी टाकून घेऊया.
हा भट्टी पेटलेली आहे ना व्यवस्थित?
सगळे रेडी आहे, चला.
चल चल मस्तपैकी तंदूर टाक तंदूरमध्ये.
हे बघा भट्टी पेटली. चला आता तंदूर लावून घेऊया. आपण हा बटाटा लावणार आहे इथे, कारण की ते जळल्यानंतर आतमध्ये पडू नये यासाठी. हा पापलेट गेला तंदुरीमध्ये.
आता किती वेळ ठेवायचं त्याला?
आता हा दहा मिनिटं आपण झाकून ठेवणार आहे, स्लो मध्ये हा होऊन जाईल.
दहा मिनिटात होऊन जाईल. अच्छा अच्छा अच्छा.
पापलेट सॉफ्ट असतो ना, त्यामुळे लवकर होतो.
आणि आनंद तू कुठला?
मी कोल्हापूरचा.
कोल्हापूरचा कुठला?
हो, कोल्हापूरमध्ये गारगोटी.
गारगोटीमधला? गावचं नाव?
हा प्रॉपर मूळ गाव केळेवाडी.
अच्छा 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 अच्छा. आणि ठाण्यामध्ये व्यवसाय म्हणजे शेफ आहे, शेफ आहे.
हो चला बघूया आता काय झालं याचं.
अरे वा, काय जबराट दिसतंय.
हे बघा जवळपास झालेलं, अजून पाच मिनिटाला बटर लावून आत- आतमध्ये टाकून देऊ. अजून एक
आता परत ठेवूया,
पाच मिनिटं परत ठेवून देऊ याला.
जागा ठेव.
हे काय मॅडम, आला आपला तंदुरी पापलेट.
अरे वा वा वा, काय मस्त दिसतंय.
हे बघा,
चल आपण गार्निशिंग करूया. हे आहे मस्तपैकी आपण टोमॅटो लाल लाल असे भडक टोमॅटोने आपण मस्त गार्निशिंग करूया ह्याला. कोबी टाकूया आपण छानपैकी. तोंडाला पाणी सुटतंय की नाही?
एक नंबरच.
ऑफकोर्स कलर पाहूनच तोंडात पाणी सुटलंय माझ्या.
हो, मस्तपैकी अशी कोथिंबीर हिरवी हिरवी छान थंडगार अशी पुदिनाची चटणी आहे, ज्याच्यामध्ये पुदिना, कोथिंबीर, जिरं, लिंबू अशी चटपटीत. हे घे दादा तुझ्यासाठी मस्तपैकी तंदूर पापलेट.
वा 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 मंडळी, स्टफ पापलेट खाल्ला पण तंदूर पापलेट आपल्या ठाण्यामध्ये मंडळी आणि अफलातून हॉटेलमध्ये जबरदस्त दिसतोय मंडळी. तुम्ही पाहू शकता कलरमध्येच जादू आहे. चटणी पण स्पेशल पुदिना चटणी, गार्निशिंग सुपर केलेलं आहे. आणि स्पेशल म्हणजे हा अ, अलिबागवरून आलेला पापलेट आहे स्पेशल प्रकारचा. मंडळी ट्राय करूया. हे तुम्हाला ठाण्यामध्ये मिळेल. ॲड्रेस मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे आणि फेसबुकवर कमेंटमध्ये दिलेला आहे. मस्त असं लिंबू त्यावर पिळूया. हा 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 सुपर. हे जर सुख, खाण्याचं सुख तुम्हाला अनुभवायचं असेल तर अफलातूनला तुम्हाला यावं लागेल. पण तत्पूर्वी मी ट्राय करतो मंडळी. I am lucky. आहा, आणि गरमागरम आणि अस्सल मालवणी मसाले. ट्राय करूया मंडळी. हम्म सुपर. दिसायलाच नाही तर मंडळी चवीला पण तेवढं उत्तम आहे आणि वर्थ आहे. तुम्ही आल्यानंतर खाल्ल्यानंतर तुम्हाला कळेल चव. हम्म सुपर. आणि ताईच्या हातात खरं जादू आहे. या ट्राय करा.
कसं वाटलं तुला मग?
मी असं यापूर्वी कधी खाल्लंच नाहीये. आणि ठाण्यामध्ये इथं अलिबागचे पापलेट मिळतात तो ताजे ताजे.
हो ना? होय,
सुपर.
हे स्पेशल अलिबागवरनं आलेलं आहे, सरंगा आहे.
हम्म
हा टेस्टला खूप ऑसम असतो, खरंच ट्राय करा.
मंडळी ताईंच्या हाताला खरंच चव आहे. व्हिडिओ शेअर करा आणि फक्त शेअरच करू नका, तर या आणि ट्राय करा. भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिकसह. तो पण tata, bye bye, take care, see you.